नमस्कार, जय हिंद शिक्षक मित्र हो, ई स्वयंच्या या ऑनलाईन ट्रेनिंगमध्ये तुमचं परत एकदा स्वागत आहे. आजचा जो व्हिडिओ आहे खूप इम्पॉर्टंट आहे. यामध्ये आपण how to earn more than 50,000 with E Swayam. मी अगोदरही तुम्हाला सांगितलेलं की 30,000 तर कमीत कमी मिळतात, पण 50,000 किंवा त्यापेक्षा जास्त जर तुम्हाला मानधन मिळवायचं असेल तर कशा पद्धतीने मिळू शकतात, काय काय त्याचे गोल्डन रूल आहे, काय काय आपल्याला पाळायचं आहे ते देखील आपण पाहणार आहोत. आणि या अगोदर कोणकोणत्या लोकांनी 60-60 हजार, 65 हजार, 85 हजारापर्यंत कसे कमवलेले त्यांच्या यशोगाथा देखील पाहणार आहोत. बघा, एका महिन्याला जास्तीत जास्त मानधन तुम्ही किती मिळवू शकतात याचं काहीही लिमिट नाही आहे. आमच्याकडे ई स्वयंमध्ये सध्या फुल टाईम करणारे शिक्षक आहेत तर ते मिनिमम 50,000 तर आरामशीर करतात आणि पार्ट टाईम करणारे जे शिक्षक आहेत तर ते 30,000 तर आरामशीर कमवतात. फ्रीलान्सिंग मॉडेलमध्ये 50,000पेक्षा जास्त कमाईची शक्य आहे का हे देखील आपण पाहणार आहोत. आणि एक जर डेमो अपयशी ठरला तर तो ग्राहकामध्ये बदलता येतो का? जे एक पालकांना आपण डेमो दिला आणि त्यांनी तो कदाचित आवडलं नाही म्हणा किंवा काही गोष्टी, परत त्यांना आपण आपलं जे कस्टमर आहे तर ते बनवू शकतो का? पालकांना पटवून देण्यासाठी सर्वात प्रभावी गोष्ट कोणती आहे? आपलं जे नॉलेज आहे त्या हिशोबाने किंवा विद्यार्थ्यांची शैक्षणिक गरज लक्षात घेता आपण कोणत्या गोष्टी बोलल्या पाहिजे जेणेकरून पालक जे आहे तर ते प्रभावी होतील आणि ते निर्णय घेतील. आणि तुमचा रिपोर्ट बुक व्यवस्थित नसेल तर तुमचं काय नुकसान होऊ शकतं, म्हणजे आपण किती डेमो केले, काय केले हे संस्थेकडे तर असतंच असतं, पण तुमच्याकडे जर नसेल तर त्याचं काय नुकसान होऊ शकतं ते देखील पाहणार आहोत. बघा, आता EC म्हणून तुमचं महत्त्वाचं मुख्य काम काय असणार आहे की पालकांना वेळेत व्हिजिट करणे. आता पालकांची अपॉइंटमेंट आपण अगोदर घेतलेली असते. संस्थेमधील जे काही टेलिकॉलर्स आहेत त्या काय करतात की तुमचं अपॉइंटमेंट घेणार आहे पालकांसोबत आणि दिलेल्या वेळेला तुम्हाला फक्त पालकांच्या घरी काय करायचं आहे, व्हिजिट करायचे आहे. क्वालिटी डेमो देणे आणि प्रभावी आणि स्पष्ट प्रेझेंटेशन देणे. बघा, शिक्षण सगळेच देतात पण क्वालिटी शिक्षण जे आहे तर ते एक वेगळेपणा सिद्ध होतो. आणि मला तर नेहमी असं वाटतं की तुम्ही क्वालिटी द्या आणि डोंगरावर जाऊन बसा, लोक शोधत शोधत तुम्हाला तिथे येतील आणि तिथे सुद्धा रांग लावतील. ठीक आहे, म्हणून क्वालिटी जे आहे तर ते डेमो असायला पाहिजे. उगाचच plain black and white just because आपल्याला पैशांची गरज आहे किंवा नोकरी करायची आहे म्हणून जर करत असाल तर त्यामध्ये तेवढा प्रभाव तुम्ही दीर्घकालीन प्रभाव टाकू शकणार नाही किंवा शॉर्ट टर्ममध्ये बस एक वेळ काढूपणा किंवा संधी साधूपणा हा जर असेल तर लॉंग टर्ममध्ये काम करू शकणार नाही. आपल्याला क्वालिटी डेमो देणं गरजेचं आहे, प्रभावी आणि स्पष्ट प्रेझेंटेशन द्यायचं आहे. ठीक आहे, then fee collection वगैरे जे आहे तर ते पालकांचं जे आहे ॲडव्हान्स फी पूर्ण 24 तासाच्या आत ऑनलाईन जे आहे तर ती जमा करणं, then app installation आणि लॉग इन देऊन अभ्यासक्रम सुरू करून देणं हे देखील यामध्ये आहे. तुमचं काम व्यवस्थित, विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करणं, ॲप वापरणं आणि वेळापत्रक तयार करणं. जे 21 मिनिटाचं जे आपण एक तत्त्वज्ञान पाहिलेलं की 17 मिनिट, 15 ते 17 मिनिट विद्यार्थ्यांचं लक्ष असतं, नंतर मग त्यांना नोट्स मेकिंगसुद्धा जे आहेत तर त्याचा वेळापत्रक बनवून घेणे. ठीक आहे, आणि तो वेळापत्रक जोड पेजवरती व्यवस्थित लिहून, सुंदर हस्ताक्षरात लिहून विद्यार्थ्यांनी त्यांच्या अभ्यासाच्या जागेच्या ठिकाणी चिटकवलं पाहिजे. त्यासोबत 30पर्यंतचे पाढे जे आहेत तर ते प्रत्येक विद्यार्थ्यांना तिथे लिहायला सांगणे आणि 30पर्यंतचे पाढे सगळ्या विद्यार्थ्यांचे पहिले 21 दिवसात पाठ करून घेणं हे आपलं आणि पालकांचं जे प्रायमरी काम आहे तर ते तुम्हाला त्यामध्ये काम करायचं आहे. Then photo आणि डेटा रिपोर्ट प्रत्येक डेमोनंतर पाठवणे आणि नोंद ठेवणे. जे काही पालकांनी आपलं प्रोडक्ट परचेस केलेलं आहे तर त्यांची पावती असेल, त्यांचा फोटो असेल तर त्याची एक कॉपी जी आहे तर ती व्हॉट्सअपवर म्हणा किंवा ईमेलवरती जी ती ऑफिसला पाठवणे आणि नोंद ठेवणे. अशा पद्धतीची ही आपली पावती बुक आहे. यामध्ये काय आहे, तुम्हाला एक स्वतंत्र रिपोर्ट नोटबुक पण ठेवायची आहे. म्हणजे let's say की आज तुम्हाला ऑफिसमधून 3 पालकांचे डेमो करायचे आहेत किंवा 2 पालकांचे करायचे आहेत, तर 3 पालकांचं नाव, कॉन्टॅक्ट नंबर आणि त्यांचा ॲड्रेस वगैरे जे आहेत तर त्या गोष्टी तुम्ही स्वतः नोंद करून ठेवायला पाहिजे. कारण इन the end सोमवार ते रविवारपर्यंत आपण किती पालकांना व्हिजिट केलो, let's say की दर दिवसाला 2 जरी म्हटलं, शनिवार रविवारी जास्त होतात कारण पालकांना सुट्टी असते, शिक्षकांना सुट्टी असते. शनिवारी काही काही आपले एज्युकेशनल काउन्सिलर मित्र जे आहेत तर ते 7-7, 8-8 पालकांना व्हिजिट करतात आणि शनिवार रविवार 2 दिवसामध्ये अगदी धुमाकूळ करतात. तर त्यामुळे आपण let's say की 30 डेमो जर एका हप्त्यात केले असतील तर 30 पालकांची नावं आपल्याकडे आहे की नाही, त्यापैकी कोणकोणत्या पालकांनी ॲडव्हान्स बुकिंग भरलेले, कोणत्या पालकांनी पूर्ण फीस भरली, त्यांचं चालू करायचं आहे, ही सगळी जी नोंद आहे तर ही तुम्हाला ठेवायची आहे. कारण त्याच आधारे आपलं मंगळवारी जे आहे तर ती आपल्या बँक खात्यामध्ये ती जी अमाऊंट जी आहे तर ती जमा होत असते. त्यामुळे ही जर नोंद जर नसेल, तुमच्याकडे नसेल तर याचा फायदा तुम्हाला मिळणार नाही. ठीक आहे, किंवा फायदा मिळणार नाही म्हणण्यापेक्षा ठीक आहे, संस्थेचं काम तर सगळं ट्रान्सपरंट असतं, पण एक पडताळ म्हणून आपल्याकडे ती गोष्ट असायला पाहिजे. ठीक आहे, नंतर मग सिरियल नंबर, तारीख, विद्यार्थ्याचं नाव, फोन नंबर, पत्ता, advance fees, balance, connection date आणि फॉलोअप 1 2 3 या सगळ्या गोष्टी ज्या आहेत तर त्या नोंद करणं गरजेचं आहे. त्याचं एक सॅम्पल फॉर्मॅट जे आहे तर ते बुक तुम्हाला मिळतं, डोंट वरी. ही आपली पावती असते. या पावतीमध्ये हे जे स्कॅन कोड आहे तर आपण विद्यार्थ्यांचं जे किंवा पालकांचं जे पेमेंट आहे तर आपण या स्कॅन कोडवर घेत असतो. यामध्ये संस्थेचं नाव येतं किंवा काही वेळेस अमोल देशमुखसुद्धा नाव येतं, I really don't know. पण हे आपलं विद्यावन शिक्षण प्रसारक मंडळ आहे. ठीक आहे, म्हणजे आपलं प्रसारक मंडळ आहे, त्यामार्फत ही सगळी यंत्रणा चालवली जाते. E Swayam foundation आहे, ऑफिसचा ॲड्रेस आहे, then contact number वगैरे सगळं काय आहे. ॲडमिशन फॉर्म जे आहे तर इथे कनेक्शन डेट लिहावी लागते. हे ऑफकोर्स जे विद्यार्थी किंवा जे पालक बुकिंग अमाऊंट भरतात त्यांच्यासाठीच ही आहे. इथे कनेक्शन डेट टाकणे, इथे डेट, ठीक आहे, कनेक्शन डेट म्हणजे कोणत्या दिवशी बाकीची उरलेली पेमेंट करणार आहे आणि कुठल्या दिवशी ते हे करणार आहोत. शक्यतो सगळे पालक जे आहेत 50% पालक जे आहेत तर ते 2840 एकदमच फीस भरतात. फक्त एक दिवसानंतर आपल्याला कनेक्शन करावं लागतं, कारण कनेक्शनचा लॉग इन ID आणि पासवर्ड जो आहे तर तो करायला 24 तासांचा वेळ लागतो, 24 ते 48 तासांचा. ठीक आहे, इथे डेट टाकायची ज्या दिवशी त्यांनी ॲडव्हान्स बुकिंग भरली आहे. इथे विद्यार्थ्याचं नाव टाकणार. EC नेममध्ये आपल्याला स्वतःचं नाव टाकायचं आहे. एज्युकेशनल काउन्सिलर, कोणत्या एज्युकेशनल काउन्सिलरचं नेम आहे.
Then शाळेचं नाव, विद्यार्थ्याच्या शाळेचं नाव, ब्रँच आपण कुठल्या ब्रँचला कुठल्या तालुक्याला काम करतो ते ब्रँचचं नाव टाकायचं आहे. क्लास विद्यार्थी कितवीला आहे ते टाकायचं आहे. मीडियम त्याचं सेमी आहे, इंग्लिश आहे, कुठला आहे ते. ॲडमिशन इयर तुम्हाला टाकून ठेवायचं आहे. ठीक आहे. DOB date of birth टाकायची आहे, लास्ट क्लास टाकायचे आहे, लास्ट इयरचे मार्क विद्यार्थ्यांचे विचारून टाकायचे आहे. कॉन्टॅक्ट नंबर जो आहे, ज्या नंबरवरती आपल्याला ॲप्लिकेशन चालू करायचं आहे तेच आहे. ॲप्लिकेशन आपलं एकाच नंबरवर चालू होतं, दोन ठिकाणी दोन दोन वेळेस लॉग इन होत नाही, ही स्पष्ट माहिती. ठीक आहे. कॉन्टॅक्ट नंबर एक देऊन ठेवायचा, ज्या नंबरवरती चालू करायचा आईचा किंवा वडिलाचा, आणि अल्टरनेटमध्ये आणखी एक नंबर देऊन ठेवायचा. ईमेल ID असेल तर ईमेल IDसुद्धा लिहून घ्यायचा, किंवा जर नसेल, काही विद्यार्थ्यांना आजही ईमेल ID काय असतो पालकांना माहीत नाही, तर आपण अशा परिस्थितीमध्ये आपण ईमेल ID तयार करून देतो, तर तो इथे लिहिला तरी चालेल किंवा नाही लिहिला तरी चालेल. टोटल फीस जी आहे तर ती 2840 आहे. ठीक आहे. जर आपल्या फीसमध्ये काही बदल झाला तर आपण त्या पद्धतीने एक नोटीस सर्वांना येतच असते. 2840 आहे. ॲडव्हान्स समजा इथे 1040 रुपये भरले असेल तर 1040 आणि बॅलन्स राहिलेली अमाऊंट इथे लिहायची. कनेक्शन डेट, बाकीची फीस कोणत्या डेटला भरणार आहेत इथे लिहिणार आहोत. नंतर मग fees paid, cash, GPay, PhonePe, पेटीएमने काय जी केलेली आहे त्याच्यावरती टिकमार्क करायचं आणि 24 तासाच्या आत ही जी फीस आहे तर ती सदरील पालकांची जी आहे पालकांच्या मोबाईलवरून संस्थेला यायला पाहिजे. रिमेंबर, ही जी फीस आहे, जर समजा पालकांनी काही कॅश दिली तर कॅश दिलेली फीस ही जी आहे तर ही तुम्ही तुमच्या मोबाईलवरून संस्थेला पाठवता बिलकुलही कामा नये, कारण CHS म्हणजे इन्स्ट्रक्शन्स आहेत की संस्थेने कर्मचाऱ्यांना पैसे पाठवावे की कर्मचाऱ्यांनी संस्थेला पाठवावे. ऑफकोर्स संस्थेने कर्मचाऱ्यांना पाठवायला पाहिजे, म्हणून कर्मचाऱ्यांच्या किंवा तुमच्या मोबाईलवरून ही जी आहे तर ही यायला नको, याची खात्री आणि जबाबदारी ही जी आहे ती तुम्हाला घ्यावी लागणार आहे. Then मग स्टुडंट सिग्नेचर, पॅरेंट सिग्नेचर आणि एज्युकेशन काउन्सिलरचं सिग्नेचर या खालचं देखील आहे. ऑनलाईन पेमेंट फक्त E Swayam फाउंडेशनच्या वरील QR कोडवरतीच करायचं आहे आणि हा सरळ फॉर्म भरला की एक पावती पालकांकडे, एक पावती आपल्याकडे, फोटो घ्यायचा, या फोटोचा पावतीचा एक फोटो आणि विद्यार्थी आई वडील यांचा एक फोटो घेऊन संस्थेला पाठवून द्यायचा. रिपोर्टिंगचा जो व्हॉट्सअप ग्रुप आहे त्यावरती पाठवून द्यायचा आणि जे काही कम्युनिकेशनचं साधन आहे त्यावरती पाठवून द्यायचा. ठीक आहे, हे झालं. नंतर मग ज्या दिवशी पालकांचं कनेक्शन करायचं आहे तर त्या दिवशी आपण ही जी पावती आहे याच पावतीवरती बॅलन्सवरती आपण काय करतो की सही शिक्का वगैरे करून नंतर मग पेड करतो आणि नंतर मग राहिलेली अमाऊंट सेम त्याच पद्धतीने आपण काय करणार आहोत, संस्थेच्या टाकणार आहोत. आणि त्या अगोदर त्यांचं विद्यार्थ्यांचं लॉग इन ID, password वगैरे सगळं काही चालू करून विद्यार्थ्यांना वेळापत्रक कसं बनवायचं, काय बनवायचं याचं आश्वासन घेऊन नंतर मग त्यांचं ॲप्लिकेशन कसं चालू करायचं, कसं बंद करायचं हे सगळं केल्यानंतर बाकीची प्रोसेस घेऊन फीस वगैरे कंप्लिशन करून नंतर मग आपण जे आहे तर ते निघालं तरी चालतं. ठीक आहे. Then मानधन स्ट्रक्चर कसं आहे, मानधन स्ट्रक्चर तुम्हाला अगोदर सांगितलेलं, फ्रीलान्सिंगमध्ये आपल्याला 1040 रुपये प्रति सेलच्या मागे मिळणार आहे. नो पे ट्रेनिंग म्हणजे पहिला जो डेमो असणार आहे, डेमो तुमचा पहिला डन होण्याच्या अगोदर कसलाही मानधन वगैरे असणार नाही. कॅन्सल डेमोवरती कसलंही मानधन नसतं. मानधन दर मंगळवारी तुमचं बँकेत जमा होणार आहे. आठवडा आपला तो सोमवार ते रविवार असतो. तर प्रत्येक पालकाला किमान 3 वेळा भेटणे आवश्यक आहे. ठीक आहे, कमीत कमी 2 तरी वेळेस भेटणं आवश्यकच आहे. उदाहरणार्थ आता आपण महिन्याला किती कमवू शकतो ते बघूया. जर समजा आपण 30 डेमो दिले, ठीक आहे, किती 30 डेमो दिले आणि 30 डेमो जर आपले डन झाले, ठीक आहे, म्हणजे सगळेच पालक घेतील असंही नाही आणि कोणीच घेणार नाही असंही नाही. Let's say की ॲव्हरेज जे आहे तर ते समजा आपलं 60 पॅरेंट्सला आपण भेटलो, ठीक आहे, 60 पॅरेंट्सला भेटलो तर त्यापैकी 30 डेमो जर झाले तर आपल्याला 1040 याप्रमाणे 31,200 रुपये प्रति महिना मिळू शकतो. सेम तुमचं जर क्वालिटी आणि तुमचा दर्जा जो आहे लोकांसोबत कनेक्शन करायचा, मिसळण्याचा जर चांगला असेल तर तुमचे 50 डेमो देखील डन होऊ शकतात. 60पैकी जर 50 डेमो झाले किंवा यामध्ये थोडंसं जरी मागं पुढे कमी जास्त जरी केलं तरी हरकत नाही, पण 50 डेमो जर तुम्ही केले तर 1040 या दराने 52,000 रुपये तुमचा प्रति महिना येऊ शकतो. आणि हे काही खूप काही असं मोठं दिव्य आहे असं नाही, बऱ्याचशा शिक्षकांनी आपल्या मिळवलेलं आहे. मंजू मॅडम ज्या आहेत, मंजू मॅडम आणि रितू मॅडम यांनी मागच्या महिन्यामध्ये मला वाटतं रितू मॅडमची 72,000 रुपये त्यांची सॅलरी निघालेली आहे, महिन्याची मानधन निघालेलं आहे आणि मंजू मॅडमचं 65,000 निघालेलं आहे. असेच जालना, संभाजीनगर, बुलढाणा येथील जे प्रत्येक जो EC आहे तो 30, 35, 40 हजारापर्यंत आरामशीर, म्हणजे हप्त्याला ते एक 10, 12, 15 हजारापर्यंत आरामशीर कमवत आहेत. ठीक आहे ना. आता यशाचा रोडमॅप काय आहे, टॉप विनिंग हॅबिट तुम्हाला कोणता पाळायचे आहेत की जेणेकरून तुमचा डेमो जे आहे तर ते लक्षपूर्वक पालक लोक परचेस करतील. वेळ तुम्हाला काय करायचा आहे की अगदी काटेकोरपणे पाळायचा आहे. व्हिजिट आणि रिपोर्टिंग वेळेत करायचं आहे. जर तुमचं जाणं शक्य नसेल तर पालकांशी तसं कम्युनिकेशन झालं पाहिजे की सर मला आज यायला थोडासा वेळ होईल, किंवा तुम्हाला ज्या दिवशी डेमोला जाणं शक्य नाही पण पालकांची अपॉइंटमेंट अगोदरच घेतली आहे तर पालकांशी तसं कम्युनिकेट करा की सर मला काही अर्जंट काम आहे त्यामुळे मी आज येऊ शकत नाही, उद्या येतो. पण ठीक आहे, सदरील रिपोर्टिंग जी आहे तर ती प्रामाणिकपणे परवानगी घेतल्याशिवायच करू नये. ठीक आहे, नाहीतर मग एकदा कसं आहे पालकांचा जर विश्वास गेला ना, फोन करून मी सांगतोय आणि पालक त्यांचे कामधंदे सोडून तुमच्यासाठी थांबतात आणि तुम्ही सांगतायत की असं जायचं नाही सर माझं नाही, तर याने पालकांचा विश्वास काय होतो की लूज होतो आणि मग त्या कामात तथ्य राहत नाही. ठीक आहे, आयुष्यभर थोडी ना आपण असं बेरोजगार बसणार आहोत. आपल्याला जर काही चांगलं करायचं आहे ना तर काहीतरी नवीन सवयी ज्या आहेत तर त्या अडॅप्ट करावं लागणार आहे, वेळेला महत्त्व द्यायचं आहे. क्वालिटी प्रेझेंटेशन असायला पाहिजे आणि पालकांना विश्वास वाटेल असं तुम्हाला बोलायचं, उगाच बोलतापा द्यायचं नाही. विश्वासपूर्ण जे आहे तर ते तुम्हाला काय करायचं आहे, बोलायचं आहे. फॉलोअप कौशल्य जे आहे तर ते 3 टप्प्यात ग्राहक तयार करणे गरजेचं आहे. डेटा मॅनेजमेंट, सर्व रेकॉर्ड तुम्हाला स्वच्छ आणि पूर्ण ठेवायचं आहे. स्वतःचं टार्गेट सेट करा, कमीत कमी 30 डेमो जे आहेत तर ते प्रति महिना तुमचे झालेच पाहिजे. या हिशोबानं तुम्हाला काय करायचं आहे, तयारी करायची आहे. आता कमाईची जी शिडी आहे तर ती बघा, 15,000 डेमो केली तुम्ही महिन्याभरात, ठीक आहे. जर तुम्ही पार्ट टाईम करत असाल तर 15 डेमो तरी महिन्याभरात चालत बोलत हसत खेळत होतात, ठीक आहे. तर 15,600 तरी तुम्ही नक्कीच महिना कमवू शकता. जर तुम्ही 30 डेमो केले तर 31,200 जे आहे तर हे सॉलिड इन्कम होऊ शकतं तुमचं. म्हणजे दिवसाला एक डन तुमचा डेमो झाला तरी चालतं, ठीक आहे. वरच्या याच्यामध्ये 2 दिवसात एक जरी डेमो डन झाला तरी तुम्हाला 15,000 मिळू शकतं. जर तुम्ही डेलीचा एक डेमो जर डन केला तरी तुम्हाला 31,000 मिळू शकतं. 50 डेमो म्हणजे 52,200 तुमचं काय होऊ शकतं की सॅलरी जी आहे तर ती महिन्याला येऊ शकते. म्हणजे दिवसाला जर तुम्ही 3 पालकांना जर भेटत असाल तर त्यापैकी 2 पालक तुमचे 100% होतात. 3 पालकांना भेटणं म्हणजे 1.5 ते 2 तासाचा तुमचा वेळ आहे, ठीक आहे. थोडासा जाणं येण्याचा अर्धा एक तास, म्हणजे असं नाही तुमचे डेमो लावताना की एक या गावाचा आणि दुसऱ्या लगे पार लगे 10, 12, 15, 20 किलोमीटर गावाचा नाही. ज्या गावामध्ये असणार आहे किंवा ज्या परिसरात आपला आजचा डेमो असणार आहे बाकीचे डेमो देखील त्याच परिसरात असणार आहे. एवढी जी आहे तर ती काळजी आपली घेत असते आणि तेवढं टीमसोबत कोऑर्डिनेट देखील असतं आपलं, ठीक आहे. तर त्यामुळे ही एक महत्त्वाची गोष्ट आहे. टॉप परफॉर्म होऊ शकता. 80 डेमो जर तुमचे झाले तर तुम्हाला 83,200 जे आहे स्टार परफॉर्मर म्हणून तुम्हाला काय मिळू शकतं, एक अवॉर्ड देखील मिळू शकतं आणि त्याचा बोनस इन्सेंटिव्ह जो आहे तर तो वेगळा असतो. तर अशा पद्धतीने आपण E Swayam Foundation अगदी 15,000 रुपये पार्ट टाईम जरी केलं तरी करू शकतात. पार्ट टाईमवाले तर जे आहे तर ते सध्या 30-32 हजारच कमवत आहात आणि तुम्ही जर स्वतःचं थोडंसं स्किल, स्वतःची व्हॅल्यू जर ॲड केली तर 50,000 जे आहे तर ते काही खूप काही अवघड असं नाही आहे. चला, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत राम राम.